सर्वात मोठी बातमी, राज्यामध्ये मराठा आरक्षणावरून वादंग उभं राहिलं आहे. एकीकडे मराठा ओबीसी असा संघर्ष उंबरठ्यावर असताना दुसरीकडे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना भिडले आहेत. त्यातच आता कायम अनोखी विधानं करणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी आणखी एक वेगळं विधान केलं आहे. पंढरपूर येथे आयोजित कार्यक्रमामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी Devendra Fadnavis आणि मनोज जरांगे एकच असल्याचं म्हटलं आहे. दोघांचेही दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत, असंही आंबेडकर म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे खळबळ उडाली आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की, ओबीसी समाज कुठेही जरांगे पाटील यांच्या भूमिकेला विरोध करत नाहीये, परंतु यामध्ये राजकारण होत आहे. हे राजकारण समजून घ्या. जरांगे पाटील आणि Devendra Fadnavis यांचे भांडण नकली आहे. जर भाजपाने ओबीसी विरोधात भूमिका घेतली असती आणि जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना विरोध केला असता तरच हे भांडण खरं असतं, अन्यथा हे नकली भांडण आहे. आंबेडकर पुढे म्हणाले की, राजकारण समजून घेण्याची गरज आहे. जरांगे फडणवीस यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. आपण जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध केला नाहीच, परंतु त्यांनी स्वतःला फसवून घेऊ नये, असं मी म्हटलं.